Shri Swami Samarth. प्रिय बाळा, मी तुझी हाक ऐकली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचे दुःख संपेल. कृपया करून हा संदेश पूर्ण ऐकावा अशी मी तुम्हाला विनंती करते. हे बघ बाळा, स्वतःला कधीच कमजोर समजू नको. मैदानात उतरला आहे तर मैदान गाजव, हार मानू नको, कारण तुला साथ द्यायला स्वतः मी आहे ना. जिथे हरल्यासारखं वाटेल तिथे फक्त डोळे मिटून माझा चेहरा आठव, माझे नाव घे, बाकी मी आहे आणि तू आहे. घाबरू नकोस, मैदान गाजवल्याशिवाय मागे हटायचं नाही. आजपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत तू चमत्कार झालेले अनुभवले आहे. आम्ही आमचे अस्तित्व नेहमीच तुला दाखविले आहे, पण तू नेहमीच शंका घेतो. तुमच्या आयुष्यात शंभर टक्के वाईट माणसे असणार, पण एक व्यक्ती असा असेल जो तुमच्यासाठी सर्व काही करेल. त्यांच्यासाठी तुम्ही सर्वस्व आहात. ती एकच व्यक्ती शंभर वाईट लोकांच्या बरोबरीने तुम्हाला साथ देईल. ती कोणीही असू शकते. तिला कधीच जात, वर्ण, श्रीमंत, गरीब यामध्ये तुलना करू नका, कारण त्याला किंवा तिला मी पाठवले आहे तुमच्या आयुष्यात. नेहमी सर्व काही तुझ्या मनासारखे होईल हे गरजेचे नाही आहे आणि तसे होणारही नाही. वेळ तुला तुझे कोण परके कोण हे दाखवून देणार आहे. यालाच संसार बोलतात. शेवटपर्यंत आम्हीच सोबत असणार. तुझ्या मनात काय विचार सुरू आहे हे समजत आहे मला. खचून जाऊ नकोस. अति राग बरा नाही आणि नेहमी समोरील व्यक्तीला उत्तर देणे गरजेचे असते असे नाही. कधी कधी मौनसुद्धा बाळगून शांत राहावे. मी आहे हे लक्षात ठेव. माझ्याकडे पैसे नाही आहे, लग्न कधी होणार, मुलं कधी होणार, कर्ज कधी कमी होईल, आजारपण कधी संपेल, ज्याच्यावर प्रेम आहे ते सुद्धा मिळू दे, परीक्षेत पास कर. काय आहे हे? तुला योग्य वेळ आल्यावर आजपर्यंत सर्व दिलं आहे ना, तरी माझ्यावर विश्वास नाही आहे? माझा सेवक बोलून घेतो स्वतःला, मग थोडा विश्वास ठेव माझ्यावर. वर्तमान काळात जगायला शिक. आजचा दिवस उद्या नाही येणार. वेळ वाया नको घालू. सर्व होईल ठीक. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच आम्ही देणार तुला. मी हरू नाही देणार. चमत्कार शेवटच्या क्षणी पण होतात. माझ्यावर विश्वास असेल तर लक्ष असू दे. परनिंदा करू नकोस. एक लक्षात घे, मी सर्व काही बघत आहे. फक्त स्वामी सेवा करतो, मी स्वामी सेवक आहे असे बोलून काही नाही होत. तुमचे आचरण आणि विचार हेही शुद्ध असायला हवेत.
सर्व सृष्टीत मी आहे, चराचरात मी आहे, सर्व रूप माझी आहेत. मला ओळखण्यासाठी तेवढे सामर्थ्यही हवे. एवढे चमत्कार दाखवले तुला, तरी तुझ्या मनात शंका आणि अविश्वास का असतो? शेवटी ते तुझे कर्म आम्ही तुला देऊ केले, तुला ते घेता नाही येत. तू स्वतः अतिविचार करून समस्या निर्माण करत असतो. नामस्मरण करत राहा. एक लक्षात घे, कधी कधी नकारही तुझ्यासाठी चांगले असतात, कारण पुढे काय होणार आहे हे मला ठाऊक आहे, तुला नाही. आणि आम्ही तुला तेच देणार जे तुझ्यासाठी योग्य आहे. तुला जे आवडतं ते मिळणार नाही. जे कोणी तुझ्यासोबत वाईट वागतात, कामापुरता गोड बोलतात, तू त्यांना पैसे दिलेत ते परत देण्याचे नावही घेत नाही, तू त्यांना सर्वांनाच पाण्यात बघतो. नीट ऐक, तुझ्यासोबत जे काही चुकीचं होत आहे ते तुझे प्रारब्ध आहेत. गेल्या जन्माचे ते तू संपवत आहेस. तू त्या लोकांचा वाईट विचार करून परत स्वतःचे कर्म वाईट करून घेत आहे. मी सर्व बघत आहे. तुझ्यासोबत कोण कसे वागत आहे याचा हिशेब माझ्याजवळ आहे. तू सर्व माझ्यावर सोड. जो कोणी माझा खरा भक्त आहे तो कोणाकडेही भीक मागणार नाही. हा प्रेम करत नाही, समजून घेत नाही. अरे, जर तुला प्रेम, विश्वास, वेळ हे सर्व मागावं लागत आहे तर ती व्यक्ती तुझ्यासाठी योग्य आहे का? स्वतःला विचार, मला नको विचारू. आणि हे तुझे प्रारब्ध आहेत ते भोगावंच लागणार. ज्यांना माझ्यावर विश्वास असतो ते माझ्यावर अविश्वास दाखवत नाहीत. अपेक्षा ठेवू नकोस. नवरा, बायको, आई, वडील, भाऊ, बहीण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नकोस. याने हे ह्याला हवे, त्याने ते त्याला द्यावे, मी एवढं केलं सर्वांसाठी, सारखे याबद्दल विचार करून तुलाच त्रास होणार आहे. तुला काय मिळाले पाहिजे हे सर्व आम्ही देऊ. तू चिंचोक्याच्या मागे लागला आहेस. तुझ्यासाठी आम्ही खूप मोठ्या योजना योजल्या आहेत. वाटेने काटे आहेत, पण तुझा हात आम्ही हातात धरलेला आहे. मी सर्वांसाठी सर्व केलं, पण आता मला गरज आहे तेव्हा कोणीच माझ्या मदतीला नाही येत. मुळात कोण माझे आहे आणि कोण परके आहे हे मला समजत नाही. हे बोलणे तुझे मी सारखं ऐकत असतो, पण मी आहे तुझ्यासोबत. रडू नकोस, विश्वास ठेव. जिथे कोणीच नाही तिथं साथ देणारा मी असतो. मी माझ्या पोरांना पोरकं कधीच करणार नाही. मी माझं नियोजन तुला आत्ता सांगणार नाही, वेळ आल्यावर तुला नक्की समजेल. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर श्रद्धा असेल आणि आमच्या लीला तुला माहीतच आहेत. किती अडकतो तू सर्व माहीत असून सुद्धा हेच बघत असतो आम्ही. आयुष्यात खूप कठीण प्रसंग येतात. या कठीण वेळेत आपल्याला महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतात. बऱ्याच वेळा आपण घाबरून जातो आणि त्यामुळे आपली परिस्थिती अजून बिघडते. यामुळे निर्णय घ्या, पुढे चला, मी आहे. हा तुझा नेहमीचा प्रश्न.
काय करू मी, गुंतून का राहतो? एक ठाम निर्णय घे. निर्णय नाही घेतला तर जसे सुरू आहे तसेच सुरू राहील. यामुळे निर्णय घेत जा. या तो इस पार या तो उस पार. तुझा जो हा निर्णय असेल, मी सोरत आहे, तुला पोरकं नाही करणार. मी आहे, नको काळजी करू. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच होणार. माझ्यावर अतूट विश्वास आहे तर सर्व होईल. निशंक हो, मिळेल, सर्व मिळेल. जेवढा वेळ दुसऱ्यांबद्दल विचार करण्यात वाया घालवशील तेवढा वेळ स्वतःसाठी खर्च केला तर असं एकट्याने बसून रडावं नाही लागणार. तुझं आयुष्य तुला घडवायचे आहे. वेळ कठीण आहे, पण ह्याच वेळेत आपले आणि परके कोण आहे हे समजणे तू ज्यांना आपला माणूस समजत असतो तेच सांगतात तुझी किंमत. याला कलयुग आणि संसारसुद्धा बोलतात. म्हणून कुठे किती गुंतावं हे तू ठरव, कारण शेवटी त्रास तुलाच होणार आहे. कधी कधी रक्ताची नाती तुला समजून नाही घेणार, पण मी तुला दिली आहे ना अशी नाती जी रक्ताची नाही पण त्यापेक्षा जास्त हक्काची आणि आदराची आहेत. पण मी तुला दिली आहेत ना अशी नाती जी रक्ताची नाही पण त्यापेक्षा जास्त हक्काची आणि तुझा आदर जपणारी आहेत. तुम्ही चुकीच्या व्यक्तीला जेव्हा वेळ देता तेव्हा नेहमी तुम्हाला वाटत असते मी कुठे अडकलो आहे, आधी जास्त सुखी होतो. पण जेव्हा तुम्हाला जाणीव होते आपला वेळ वाया गेला आहे या सर्वांमध्ये, तेव्हा फक्त पश्चाताप हाती लागतो. यामुळे वेळीच सावध व्हा. काळजी करून काही उपयोग होणार आहे का? समोरचा माणूस कितीही चुकीचा वागत आहे हे आपल्याला दिसते, पण तो स्वतःच्या इच्छेनुसारच तसा वागत आहे हे लक्षात ठेव. यामुळे त्याची काळजी करून स्वतःचा वेळ, आरोग्य किती दुर्लक्ष करणार आहेस तू? ज्या गोष्टी तुझ्या आवाक्यात नाही त्यामध्ये गुंतून राहू नकोस. स्वतःला माझा भक्त बोलून घेणे सोपे आहे. अरे माझ्या नावाचा जप करतात आणि माझ्याच नावाने लोकांना फसवतात, खोटे बोलतात, खोटी आश्वासने देतात, चोरी करतात, घरात वादविवाद करतात. अशी वृत्ती असेल तर माझी कितीही सेवा केली तर ती लागू नाही होणार. वेळीच सावध हो. सर्व पाहत आहे मी. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्ती हा जाण्यासाठीच येतो. हा निसर्ग नियम आहे. कोणी मृत्यू होऊन जातो तर कोणी काहीही होतो, कोणी सोडून जातं, कोणी विश्वासघात करून जातं, कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातात. म्हणून जे काही लोक तुमच्या आयुष्यामध्ये आहे त्यांच्यासोबत मनसोक्त आणि आनंदाने जगा. शेवटी तुमचा खरा प्रवास हा एकट्यानेच करायचा आहे. रोज आपल्यासोबत ज्या काही घटना घडतात, चांगल्या वाईट, त्या आपल्याला काहीतरी शिकवत असतात. आज जर एखादी वाईट किंवा चुकीचे तुझ्यासोबत झाले असे वाटत असेल तरी हे तुला का शिकवलेलं समजत नाही का?
ज्या पद्धतीने तू विचार करणार आहेस त्यासाठी तुला मदत ही नेहमीच पैशाची करण्याची गरज नसते. कधीकधी तुझे चांगले शब्द आणि प्रोत्साहन, योग्य मार्गदर्शन आणि गरजवंताची अडचण ऐकून घेणे याने सुद्धा तुम्ही मदत करू शकता आणि ही एक जर प्रकारे माझी सेवाच आहे. जसे मी भक्तांना नेहमी सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हेच वाक्य तुम्हाला मी सदैव पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती देतो. स्वतःची तुलना करून तू नेहमीच चुकी करत आहेस आणि नशिबाला दोष देतो. हे कितपत योग्य आहे? समोरचा माणूस तुला यशस्वी दिसतो, पण जसे दिसते तसेच असते का? संसारात समाधानी असणे महत्त्वाचे आहे. अरे, तुम्ही इथे कशासाठी आले आहात? इकडे तुमचा प्रवास सुरू आहे, हा कधी संपणार हे तू नाही ठरवणार. मग कोणत्या गोष्टीला, व्यक्तीला किती महत्त्व द्यायचे हे आता तरी ठरव. तुझा वेळ हा अमूल्य आहे याची जाणीव ठेव. खूप काही करायचे आहे, पण कसं करू ते नाही समजत, कोणी साथ नाही देत. हे वाक्य बोलून तू कितीतरी वर्षे वाया घालवली. आरशात बघ जरा स्वतःला, तूच तुझे आयुष्य बदलणार आहे. कृती कर. नाही समजून घेणार तुला सर्वजण. कधी कधी तुझीच आई वडील हेही तुला समजून नाही घेणार, पण तुला स्वतःसाठी उभं राहायचे आहे. जर तू योग्य आहे तुला मार्ग मिळणार आहे. तुला माहीत आहे का तुझे जास्त पैसे खर्च का होतात? कारण तू जेव्हा ही खर्च करतो तेव्हा हाच विचार करतो, हे पैसे पण गेले, आता ते पैसे पण गेले, आता कसं होणार, मी कसं करणार, काय करणार, आणि दिवस रात्र रडत असतो. माझ्याकडे पैसे नाहीत हे वाक्य बोलणे सोडून दे. पैसे जास्त खर्च होतात या सर्वांचा विचार करू नको. असं काय करू शकतो ज्याने पैसे येतील या गोष्टींचा तू विचार कर. ह्या विचार करण्यात ऊर्जा खर्च कर. तुझे विचारच तुझे वास्तव आहे. ही बद्दल तुझी परिस्थिती नक्की बदलणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.